नमस्कार ग्राहक मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत सोन्याचे आणि चांदीचे दर. ठीक आहे, तर काहीच काळजी करू नका. सर्वप्रथम तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, खूप नशिबान व्यक्ती आहात. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी, शेती संदर्भात माहितीसाठी, कृषी संदर्भात माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि या संदर्भात माहिती तुम्हाला आपण शेती संदर्भात आणि सोन्याच्या भावासंदर्भात, कुठल्याही प्रकारच्या वस्तूच्या भावासंदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवर कम्युनिटीमध्ये पोस्ट येत राहतात, माहिती येत राहतात. ठीक आहे, आणि आपण आभार मानूया Marathinews360.comचे, ज्याच्या माध्यमातून अशा माहिती गोरगरीब शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलं जाते. ठीक आहे, तर Marathinews360.comचे आपण खरंच आभार मानायला पाहिजे. तर हे बघा, आज आपण सोन्या आणि चांदीचे भाव बघणार आहोत. ठीक आहे, तो बैठ जाओ आप लोग दिल थांब के. तर हे बघा, Gold silver price today. श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच बघा सोने स्वस्त झाले आहे. आजचा सोन्याचा भाव आपण बघूया. ठीक आहे, आता हे बघा, आजपासून पवित्र श्रावण महिना सुरू होत असून श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी सफारा बाजारातून एक आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, आणि ती आनंदाची बातमी मी माझ्या यूट्यूबवर माझ्या प्रेक्षकांसाठी आणलेली आहे. बाजार उघडताच सोन्याच्या चांदीच्या दरात घसरण झाली आहे. हे बघा, सर्वात आधी तुम्हाला काही प्रश्न पडला तर कमेंट करा. ठीक आहे, कशाच्या हेगाई करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, आणि तुमच्या ग्रुपवर तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा येईल. ठीक आहे, हे बघा, आता हे बघा, Maharashtranews360.comच्या माध्यमातून आपण हे माहिती तुम्हाला देत आहोत. आता कसं आहे, हे बघा, 5 ऑगस्टला सोमवारी सोन्याच्या दरामध्ये प्रति 10 ग्राम 110 रुपयाची घट झाली आहे. तसेच चांदीच्या दरातही मोठी घसरण झालेली आहे. ठीक आहे, आता हे बघा, चांदी प्रति किलो 1000 रुपयाने स्वस्त झाली आहे. किती? प्रति किलो 1000 रुपयाने स्वस्त झाली आहे. तर सोमवारी सफारा बाजारात 24 कॅरेट सोन्याचा भाव हा 110 रुपयांनी घसरून 110 रुपयांनी घसरून 70,730 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला आहे. ठीक आहे, तर 4 ऑगस्ट रोजी त्याची किंमत 4 ऑगस्टला, ठीक आहे, जास्त दूरचा विषय नाही आहे, 70,840 रुपये, 840 रुपये प्रति 10 ग्रॅम होती. 22 कॅरेट सोन्याचा भाव हा 100 रुपयांनी घसरून 64,850 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला आहे. बघा, एवढा फरक झालेला आहे. ठीक आहे, 4 ऑगस्ट रोजी याची किंमत 64,950 रुपये प्रति 10 ग्रॅम होती. ठीक आहे, 18 ऑगस्ट कॅरेट सोन्याचा भाव 80 रुपयांनी घसरून 53,060 रुपयांनी प्रति 10 ग्रॅम झाला आहे. 4 ऑगस्ट रोजी त्याची किंमत 53,140 रुपये होती. सोन्याबरोबर चांदीच्या दरातही खूप घसरण झालेली आहे. तर आपण बघूया, हे बघा, 1000 रुपयाने स्वस्त होऊन 85,550, म्हणजे 1000 रुपयाचा फरक आहे याच्यामध्ये आपण बघू शकतो. 85,500 रुपये किलो यामध्ये घसरण झाली आहे. 4 ऑगस्ट रोजी त्याची किंमत हे 86,500 होती. खूप मोठी गोष्ट आहे तरी 1000 रुपयाचा फरक म्हणजे यार तुम्हाला 1000 रुपयाचा खूप मोठा फायदा त्या ठिकाणी होत आहे. मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याच्या किमतीत सातत्याने वाढ होत आहे. आता हे बघा, श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी आनंदाची बातमी आहे, ठीक आहे. आणि जो व्हिडिओ बघत आहे त्यासाठी तर बाबा काय 10 चांद लागलेले आहेत. मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याच्या किमतीत सातत्याने वाढ होत आहे. कॅमेक्सवर सोन्याची किंमत $2500 प्रति औसावर पोहोचली आहे. तर सोन्याच्या किमतीतही काही मिनिटात $30 प्रति वाढलेले आहे, ठीक आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे भाव वाढलेले आहेत. जर तुम्हाला काही अडचण असेल तर व्हिडिओ परत बघा, कारण हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी एक आनंदाची गोड बातमी तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे, ठीक आहे. तर एक गुंतवणूक म्हणून किंवा गुंतवणूक म्हणूनच म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीचं उद्दिष्ट ठेवून तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. आणि अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या माझ्या ग्राहकांपर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंत आणि माझ्या सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश माझा आहे, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जे आपला व्हिडिओ बघत असतील पहिल्यांदा आणि ज्यांना अशाच प्रकारची माहिती हवी असेल, नवनवीन जे माहिती, ज्या योजना, ज्या गोष्टी सर्वसामान्य लोकांपासून लपवून ठेवल्या जातात ते सर्वसामान्य लोकांना देण्याचं काम आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलं जाते. त्याचबरोबर पुनश्च एकदा Marathinews360.comचा आपण आभार मानूया, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती देण्यात येते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय भारत.